जर कोणी तुमच्याकडे धर्मांतरासाठी आलं तर त्यांचा Sairat करा, या वाक्याने महाराष्ट्रातील राजकारणात खळबळ उडाली. आता हे शब्द आहेत gopichand padalkar यांचे, भाजपचे आमदार, शेतकरी पुत्र आणि वंचित समाजाचे प्रतिनिधी. त्यांच्या या वक्तव्याने केवळ चर्चाच नाही तर देशभरात एक तीव्र सामाजिक चर्चा पेटली. आज आपण पाहणार आहोत की नेमकं काय म्हणालेत पडळकर आणि त्यांच्या या विधानामागचं सामाजिक, राजकीय आणि भावनिक सत्य काय आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही टाईम महाराष्ट्रावर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सांगली जिल्ह्यातील मशाल मोर्चा दरम्यान भाजप आमदार gopichand padalkar यांनी एक धक्कादायक विधान केलंय, ज्याने संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशभरात राजकीय खळबळ उडवून दिली. त्यांच्या म्हणण्यानुसार धर्मांतरासाठी गावात येणाऱ्या ख्रिश्चन पाद्रींना Sairat करा आणि जो हे करेल त्याला मी स्वतः 11 लाखांचं बक्षीस देईन. हे वक्तव्य ऐकून समाजमन सुन्न झालंय, तर अनेक ठिकाणी या विधानावर प्रतिक्रिया उमटू लागल्यात. आता या वक्तव्यासाठी पडळकरांनी एक पार्श्वभूमी दिली आहे आणि ती म्हणजे ऋतुजा राजगे हिची आत्महत्या. आता ही तरुणी 7 महिन्यांची गर्भवती असताना तिने आत्महत्या केली आणि तिच्या सासरच्या मंडळीवर ख्रिश्चन धर्मात जबरदस्तीने धर्मांतरासाठी दबाव टाकण्याचा आरोप झाला. आता हे प्रकरण तापलेल्या वातावरणात उभं असतानाच पडळकरांनी थेट मोर्चामध्ये उभं राहून हिंदू समाजाला हाका दिल्या. त्यांनी म्हटलं की हिरवे साप गावात शिरले आहेत, ख्रिश्चन अजगर फिरत आहेत, हे रोखायचं असेल तर आक्रमक व्हा. पडळकरांच्या या भाषणाने त्यांच्या समर्थकांमध्ये जोश संचारलाय, पण दुसरीकडे समाजातील अनेक घटकांना ही भाषा अस्वस्थ करणारी वाटते. विरोधकांनी याला हिंसेला आमंत्रण ठरवलंय. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव गट यांनी यावर तीव्र निषेध व्यक्त करत हे वक्तव्य म्हणजे फूट पाडणं आणि धार्मिक तेढ वाढवणं असल्याचंही म्हटलंय. काहींनी तर पोलीस तक्रारीही दाखल केल्यात, पण यामागचा प्रश्न गहिरा आहे. पडळकर जे मांडतात त्यामागे एक सामाजिक खदखद आहे. त्यांनी धर्मांतराबाबत चिंता व्यक्त केली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की गरीब, अशिक्षित, दलित आणि बहुजन समाजातील लोकांना शिक्षण, रोजगार किंवा उपचाराच्या आमिषाने धर्म बदलायला भाग पाडलं जातं. त्यांना थांबवण्यासाठी समाजाने एकत्र यावं हा त्यांचा संदेश आहे. पण प्रश्न असा आहे की हे सांगताना वापरलेली त्यांची भाषा किती योग्य होती? भारतीय संविधान धर्मनिरपेक्षतेवर आधारित आहे. कुणालाही धर्म स्वातंत्र्य आहे, पण त्याचबरोबर दुसऱ्याच्या धर्मावर आघात करणे, धमकी देणे, हिंसा भडकवणे हे गुन्हे ठरतात. भारतीय दंड संहितेच्या कलम 153A अंतर्गत पडळकरांचं विधान कायदेशीर गुन्हा ठरू शकतो. बक्षीस जाहीर करणं म्हणजे हिंसक प्रतिसादासाठी लोकांना उकसवणं आणि तेही एका लोकप्रतिनिधीकडून.
आता सामाजिकदृष्ट्या पाहिलं तर धर्मांतर हा एक क्लिष्ट विषय आहे. काही ठिकाणी ख्रिश्चन मशिनरी गरिबांसाठी शाळा, हॉस्पिटल्स, अन्नदान चालवतात आणि त्यामागे धर्मप्रचार असतो. पण दुसरीकडे अनेक ख्रिश्चन लोक हे धर्माच्या प्रेमाने, स्वतःच्या इच्छेने त्या मार्गावर चालतात. आता त्यामुळे सर्वच धर्मांतर चुकीची आहेत असं म्हणणं तितकंसं सोपं नाहीये. आता पडळकरांनी धर्मासाठी लढण्याचं आवाहन केलं आहे, पण ते संवादातून आणि न्याय मार्गाने करता आलं असतं. हिंसेच्या भाषेने, बक्षिसाच्या आमिषाने जर धर्माचं रक्षण व्हायचं असेल तर ते स्वाभिमानाचं की अहंकाराचं? आज समाज दोन भागात विभागला जातोय. एक बाजू म्हणते की धर्मरक्षणासाठी कठोर पावलं उचलावी लागतात, तर दुसरी बाजू म्हणते की आपण संविधानाचा आदर करायला हवा. आता अशा वेळी आमदारांसारख्या व्यक्तींनी जबाबदारीनं बोलायला हवं, कारण त्यांचे शब्द हजारो लोकांवर प्रभाव टाकतात. धर्माचं रक्षण करणं गरजेचं आहे, यात काही शंका नाहीये, पण जर ते रक्षण तलवारीने, धमक्यांनी आणि बक्षिसांच्या लालसेवर आधारित असेल तर आपण खरोखर धर्म वाचवत आहोत का, की केवळ राजकारणाची आग पेटवत आहोत? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.